अंधार दूर झालाच पाहिजे. बीडकरांना पाणी मिळालंच पाहिजे. स्वच्छता विकास झालाच पाहिजे. बीड स्वच्छ झालाच पाहिजे. अरे अंधारे मॅडम चले जाओ, चले जाओ. अंधारे मॅडम चले जाओ, चले जाओ. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे बीडचा विकास झालाच पाहिजे. अरे बीडकरांना पाणी, हक्काचं पाणी. अरे कोण म्हणतं देत नाही? हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही? बीडचा अंधार दूर झालाच पाहिजे. अरे अंधार, अरे चले जाओ, चले जाओ. अरे चले जाओ, चले जाओ. अरे मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय? त्या भ्रष्ट यंत्रणेचं करायचं काय? त्या भ्रष्ट यंत्रणेचं करायचं काय? अरे कोण म्हणतं पाणी देत नाही? अरे कोण म्हणतं स्वच्छता करत नाही? अरे घरकुलाचे हप्ते, घरकुलांचे थकीत हप्ते. अरे गोरगरिबांना न्याय. अरे चले जाओ, चले जाओ. त्या भ्रष्ट यंत्रणेचं करायचं काय? अरे कोण म्हणतं विकास देत नाही? अरे प्यायला पाणी, हक्काचं पाणी. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे बीडचा अंधार, बीडचा अंधार दूर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणता देत नाही? बीडकरांना न्याय, बीडकरांना न्याय. अरे कोण म्हणता देत नाही? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठी हृदय सम्राट मान्य राजसाहेब ठाकरेंचा, हिंदू जननायक मान्य राजसाहेब ठाकरेंचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कामगाराचे हप्ते, दिव्यांगाचे हप्ते, दिव्यांगाला न्याय. अरे दिव्यांगाला न्याय. कोण म्हणतं देत नाही?
इतर आपल्या मागण्या काय आहे?
बीडकरांना मुबलक पाणी असूनही आम्हाला गेल्या 5-10 वर्षापासून, एक नव्हे तर 5-10 वर्षापासून, 10-15 वर्षापासून आम्हाला 15 दिवसाला, 15 दिवसाचे 18 दिवस, 18 दिवसाचे 20 दिवस, 21 दिवसाला अशा रीतीने आम्हाला पाणी मिळतं. तेही अतिशय अस्वच्छ पाणी मिळतं. वारंवार तक्रार करून कितीही तक्रार जरी केल्या तरीही त्या तक्राराची गांभीर्याने दखल न घेता अस्वच्छ पाणी, त्या अस्वच्छच्या पाण्यातून लोकांना न्यूमोनिया, टायफॉईड, अस्वच्छ तुंबलेल्या नाल्यामुळं डेंग्यू, मलेरिया. आणि आपण आमची मुलाखत घेतल्यानंतर आम्ही आपल्याला दाखवतो. आज अतिशय नगरपालिकेचा आवार आपण आमच्यासोबत जाऊन फिरू. नगर इथं आम्ही बसलो असो, इथं इथल्या स्वतः नगरपालिकेचा आवारही अस्वच्छ आहे, तर याच्या पलीकडे बीड शहराची स्वच्छता काय असेल आपण ही जनतेला आपल्या थ्रू आपण दाखवावी अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. कितीतरी वर्षापासून हे बीड अतिशय राक्षस जसा वाढतो, राक्षसाचे अकराळ विक्राळ रूप कसं घेतं, कुठलीही प्लॅन, टाउन प्लॅनची प्लॅनिंग न करता कॉलनीमध्ये जे चांगले लोक आहेत, सज्जन लोक आहेत, त्यांनी आपापल्या घरासमोर ही झाडं लावलेली आहेत. नगरपालिकाची त्यांना पाणी मारण्याची योजना आहे, रस्ते साफ करायची योजना आहे. गल्ली गल्लीत बघा असे अस्वच्छ रस्ते. बीडकर या धुळीने माखलेल्या बीड शहरात अतिशय त्रस्त आहेत. इथे लोकांना दमे, खड्ड्यामुळं मणक्याचे आजार, दम्याचे आजार, डेंग्यूचे आजार. ही नगरपालिका नसून लोकांना रोग गिफ्टमध्ये रोग देण्याची ही रोग देण्याचं रुग्णालय हे आहे. मी तर म्हणतो बीडकरांची अवस्था अतिशय केविलवाणी आणि वेड्याच्या इस्पितळात दाखल करण्यासारखी झाली आहे. या नगर बोर्ड काढून वेड्याचं इस्पितळ असं नामांतर करण्यात यावं अशी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण मागणी करत आहोत. आणि जेव्हापासून या अंधारे मॅडम या नगरपालिकेला सीओ म्हणून लाभले आहेत, इथली यंत्रणा, यांचं यंत्रणेवर सुतवाचंही किंचितही तीळ मात्र यांचा लवलेश आणि अंकुश नाहीये. यांनी स्वतः मोटरसायकलीवर बीड शहराचा एक एक रोज एक एक वार्ड जरी फिरल्या, स्वतः यंत्रणा घेऊन फिरल्या तर स्वच्छ बीड, सुंदर बीड आणि मुबलक पाण्याचं बीड शहर होईल. या बीड शहरासारखे सहनशील नागरिक तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिसून येणार नाही. आम्ही यापुढेही आजच्या आंदोलनानंतर यांनी नगरपालिकेची जर या कुंभकर्णी नगरपालिकेची झोप जर उडाली नाही तर तीव्रातलं तीव्र आंदोलन आम्ही इथं करू. आणि मग होणाऱ्या नुकसानात हे प्रशासन, जिल्हा परिषद कलेक्टर साहेब, SP साहेब आणि मुख्याधिकारी साहेब हे जबाबदार राहतील अशी मी आज ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नगर परिषदची मोहीम जे तर राबण्यात येत आहे की अतिक्रमणाबाबत, म्हणजे त्याबाबत म्हणजे आपला काय विचार आहे की स्वच्छता करावा का ही जे तर ही मोहीम राबवा?
शहरातली स्वच्छता तर झालीच पाहिजे आधी, सगळ्यात आधी स्वच्छता. आणि जे रस्त्यावर जे अतिक्रमण आणि हे जे गाड्या वगैरे लावल्या जातात ते रस्त्यावर लावल्या नाही गेल्या पाहिजे. त्याच्यामुळे कसं रस्ता मोकळा होईल, या लोकांना दंड झाले पाहिजे. आणि अतिक्रमण जे एकदम रोडवर आले ते काढल्या गेलंच पाहिजे, पण त्यांना आधी नोटीस पाठवून, लिगली नोटीस पाठवून ते हा, नोटीस पाठवून त्यांना एक वेळ देऊन ते अतिक्रमण हटवलं पाहिजे. आणि आमची पहिली परत मागणी आहे की बीड शहराला 20-20 दिवसाला पाणी पुरवठा जो होतो ते त्या 20-20 दिवसाच्या ऐवजी 3 दिवसाआड पाणी सोडा, 1 तास सोडा, पण 3 दिवसाला पाणी सोडा.
बऱ्याच दिवसापासून घंटा गाड्या सुद्धा बंद आहे.
घंटा गाड्या फक्त इथं उभा करण्याला फक्त दाखवण्यासाठी आज तुम्ही बघताय.
Incoming voice call from
घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. नाल्यामध्ये कचरा फुटलेला असताना त्या मुख्याधिकारी नीता अंधारे फक्त खुर्चीवर कधी बसून कामकाज करत नाही. त्यांचं काम फक्त घरी बसून चालत राहते. म्हणजे बीड शहराचं वाटोळं यांनी केलं. या सीओ अशा भ्रष्ट सीओ अशा ह्या मुख्याधिकारी बीड शहराला, बीड शहर वैतागले यांना, त्यांनी आपली खुर्ची सोडून बीड शहर सोडून निघून जावं, ही आमची मागणी आहे. पुन्हा रस्त्यावर जे मोकाट जनावर फिरते त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. पुन्हा घाण पाणी, पाण्याचा प्रश्न आधी सोडवला गेला पाहिजे, नाही तर आम्ही यांना हे 20 दिवसाचं पाणी आणून प्यायला ना नीताताई अंधारे. रस्त्यावर जे पथदिवे आहेत ते पथदिवे कायमस्वरूपी बंद असतील, घंट्या गाड्या फिरत नाही. आणि काय स्वच्छ शहर म्हणून सांगतायत की बीड अमृत जल योजना चालू केली, ते फक्त कनेक्शन दिले, त्या कनेक्शनात काय माती गेलेली बघत बसायची का? काय करायचं त्या योजनेचं? लोकांकडून एकदम सक्तीने नळपट्टी घरपट्टी वसूल करतात बीडकरांकडून, मग त्या बीडकरांना सुविधा का देत नाही ही भ्रष्ट प्रशासन? हे मुख्याधिकारी त्या बीडकरांचे त्यांना अडचणी का दिसत नाहीत? घरी बसून कामकाज करतात, मग हे खुर्चीवर बसण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. मी अशा या भ्रष्ट मुख्याधिकाऱ्याचा तीव्र शब्दात निषेध करते. जर या बीड शहरातल्या समस्या जर सोडवल्या नाही त्या 15 दिवसात, तर आम्ही त्या नीताताई अंधारेच्या त्या कॅबिन मध्ये मोकाट जनावर सोडू आणि घाण आणून टाकून त्यांना ते दूषित पाणी प्यायला भाग पाडू, एवढं मी या ठिकाणी आज सांगते.
आमच्या भागात 20-25 दिवसाला पाणी येते बरं का. पाणी पण एवढं त्यात आळ्या घाण असते, रस्ते नाहीत, नाले नाहीत. पुन्हा आता पहिला पीटीआरला 100 रुपये घेत होते, आता 200-300 रुपये पीटीआरला लागत होते. तर पीटीआर पैसे घेण्यात का, पण तशी नागरिकाला सोय तरी पाहिजे ना. पाणी नाही टायमाला, लाईट नाही, रस्ते नाहीत, नाले नाहीत, नुसतं घाणीचं साम्राज्य, पेठ बीडचं नुसतं घाणीचं साम्राज्यच आहे. जरा मॅडमला पेठ बीडला फिरायला लावा जरा, मग समजेल मॅडमला कसं असतंय कसं नाही.
पिण्याचा पाण्याचा प्रश्न.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज नगर परिषद कार्यालय समोर बोंबा मारो आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महिला आघाडी राज्य उपाध्यक्ष वर्षाताई गद्दाळे मॅडम उपस्थितीत आज आंदोलन सुरू आहे. आमची प्रमुख मागणी आहे की जी बीड शहरात नगर परिषदेमार्फत जे पाणी पुरवठा केला जातो ते 2 दिवस आड करण्यात यावा. बीड शहरामध्ये जे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे, नगर परिषदेने स्वच्छता मोहीम राबवून ते स्वच्छ करण्यात यावे. आज या ठिकाणी बोंबा मारो आंदोलन सुरू आहे. अरे, या नगर परिषदेचं करायचं काय? नगर परिषदेचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राज ठाकरे साहेबांचा, राज ठाकरे साहेबांचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.